पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे सातत्याने वीज गायब होते. त्यामुळे नागरिकांसह छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत आहे. महावितरणाने तिसगावचा वीज पुरवठा नियमितपणे सुरू ठेवावा, कुठलीही तांत्रिक अडचण येऊ नये यासाठी तिसगावचे सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांनी रुद्देश्वर चौकात गुरुवारी महावितरण विरोधात घंटानाद आंदोलन केले. दुपारी या आंदोलकांची महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट घेऊन तिसगावचा वीज पुरवठा नियमितपणे सुरू राहील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर मनसूरभाई पठाण यांच्या आंदोलनाला या आश्वासनामुळे यश आले. तिसगाव एक मोठी व्यापारी बाजारपेठेचे शहर असून या ठिकाणी अनेक व्यवहार ऑनलाईन पद्धतीने आहेत. हॉस्पिटल आहेत, मोठे मोठे मॉल आहेत. शालेय विद्यार्थ्यांना अभ्यास महत्त्वाचा आहे. त्यामुळे येथील वीज पुरवठा वारंवार खंडित होऊ नये म्हणून मनसूरभाई पठाण यांनी महावितरणाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवारी रुद्देश्वर चौकात घंटानाद आंदोलन केले. यावेळी PRPचे तालुका अध्यक्ष प्रदीप ससाने, बहुजन समता पार्टीचे सतीश साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सचिन खंडागळे, DPIचे शहराध्यक्ष सुनील उमाप, अक्षय साळवे, प्रगतशील शेतकरी संजय लवांडे, उद्योजक प्रफुल्ल फिरोदिया यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या घंटानाद आंदोलनाप्रसंगी तिसगावच्या वीज प्रश्न संदर्भात अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता मयूर जाधव, तिसगाव विभागाचे सहाय्यक अभियंता पंकज देवरे, करंजी विभागाचे सहाय्यक अभियंता राजेंद्र पालवे, योगेश वायकंडे, अजय कानोजिया, गणेश सांगळे, रफिक शेख, नसीर शेख, वहाब इनामदार, अंबादास शिंदे, लियाकत शेख, आशिफ शेख, दिनेश ससाने, नितीन खंडागळे, जाकीर सय्यद, अमोल साळवे, हिदायत पठाण, पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर सानप यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
तिसगाव ग्रामस्थ मनसूरभाई पठाण यांच्याकडनं घंटानाद आंदोलनाची महावितरण कार्यालयास नोटीस देण्यात आलेली होती. परंतु पावसाळा सुरू असतो, त्यात कार्यालयीन कामकाजामुळे त्यांना मुदतीमध्ये उत्तर देणे शक्य झालं नाही. त्यामुळे आज इथे एक आंदोलन तिसगाव ग्रामस्थांकडून छेडण्यात आलेलं होतं. परंतु आंदोलनाला पोचल्यानंतर मनसूरभाई पठाण व त्यांचे सहकारी यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद देत आम्ही त्यांच्या काही मागण्या समजून घेतल्या, त्यांनी आम्ही सांगितलेल्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या व कोणतेही ताणाताण न करता हे आंदोलन त्वरित मागे घेतलेले आहे. तसेच ज्या तिसगाव ग्रामस्थांच्या ज्या काही माफक आहे, तसेच येणाऱ्या काळात या अपेक्षा, या त्यांच्या माफक अपेक्षा आहे त्या 100% आम्ही पूर्ण करू. आणि तसेच तिसगावला येणाऱ्या काळात जो विद्युत पुरवठा खंडित होत असतो तो होणार नाही अशी आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
आम्हाला पण घ्यावं.
आज तिसगाव या ठिकाणी महावितरणच्या गचाळ आणि निष्काळजीपणाच्या धोरणाच्या विरोधात आपण तिसगाव ग्रामस्थ यांच्या वतीने हायस्कूल चौकामध्ये जे घंटानाद आंदोलन केलं होतं, त्या घंटानाद आंदोलनाला खूप चांगल्यारीत्या ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला. सगळे ग्रामस्थ या ठिकाणी, जास्तीत जास्त ग्रामस्थ हजर राहून त्यांनी त्यांचे गाऱ्हाणे, त्यांनी त्यांच्या मागण्या ज्या आहेत या ठिकाणी मांडल्या. या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी आणि आमच्या काही समस्या होत्या, आमची काही अडचणी होत्या, तर त्या अडचणींना उत्तर देण्यासाठी आमचे महावितरणचे जे पाथर्डीचे डेप्युटी इंजिनियर साहेब असतील किंवा तिसगावचे आमचे जे इंजिनियर साहेब असतील आणि त्यांचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी या घंटानाद आंदोलनाच्या समस्येला उत्तर देण्यासाठी हजर राहिला. या ठिकाणी आंदोलन करायचं एकच विशिष्ट उद्देश असा होता की तिसगाव हे आर्थिकदृष्ट्या खूप मोठं पाथर्डी तालुक्यातील एक गाव आहे, खूप मोठी बाजारपेठ आहे. या तिसगावमध्ये खूप मोठं आर्थिक प्रमाणात देखील जे आहे उलाढाल होत आहे. परंतु गेल्या महिनाभरापासून जे आहे तर विजेचा लपंडाव पूर्णपणे सुरू आहे. लाईट कधी येते आणि कधी जाते हे कळायला मार्ग नाही. ऊन, पाऊस, वारा हे नसताना देखील वारंवार लाईट या ठिकाणी लपंडाव खेळत आहे. आणि यामुळे तिसगावचे मोठे व्यापारी असतील, तिसगावचे इतर उद्योजक जे असतील, तर या उद्योजक लोकांना, या व्यापारी लोकांना, शेतकरी लोकांना, विविध जे आहे, समस्त ग्रामस्थांना जे आहे या ठिकाणी या विजेच्या लपंडावामुळे खूप त्रास सहन करावा लागत आहे. आता सध्या ऍडमिशन चालू आहेत, घरकुलाचे फॉर्म देखील भरण्याचं काम सुरू आहे, किंबहुना इतर देखील महाराष्ट्र शासनाचे काम ऑनलाईन सुरू आहेत. तर या ऑनलाईन कामासाठी देखील जे सेतूमध्ये जावं लागतं, विविध शासकीय ऑफिस, बँकेमध्ये जावं लागतं, त्या ठिकाणी ही असं उत्तर भेटतं की लाईट नाही दिवस दिवसभर, त्याच्यामुळे आमचे इन्व्हर्टर देखील चार्ज झालेले नाहीत. त्यामुळे देखील या गावातील ग्रामस्थांना जे आहे विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहेत. बँकेत, सेतूमध्ये, विविध शासकीय कार्यालयामध्ये वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. आणि याच परिस्थितीला आपण जे आहे लोकांसमोर आणलं. लोकांसमोर या ग्रामस्थांचे जे गाऱ्हाणे जे आहे, आम्ही आंदोलन, घंटानाद आंदोलन या ठिकाणी आपल्या तिसगाव हायस्कूलमध्ये केलं. या आंदोलनाला खूप असं चांगलं प्रतिसाद भेटला. या आंदोलनाला जे आहेत आमचे सहकारी सतीशजी साळवे असतील, आमचे सहकारी सचिनजी खंडागळे असतील, आमचे सहकारी पिनू शेठ असतील, अक्षयजी साळवे असतील, या ठिकाणी प्रदीप ससाने असतील, या ठिकाणी समस्त अंबादास शिंदे, रफिक सर, या ठिकाणी पूर्ण ग्रामस्थ हाजी नशीरभाई शेख हे जे आहे या ठिकाणी उपस्थित राहिले. तर त्याबद्दल मी पुनश्च एकदा या ग्रामस्थांचं आणि या आंदोलनाला जे आहे उत्तर देण्यासाठी आमचे पाथर्डीचे विद्युत अभियंता असतील ते देखील जातीने हजर राहिले. त्यांनी आमच्या समस्या ऐकून घेतल्या आणि खूप सकारात्मक असा प्रतिसाद दिला. त्यांनी खूप आमच्या ज्या मागण्या रास्त ज्या आहेत, त्या आमच्या ज्या मागण्या रास्त आहेत ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं.